आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. बातमीचे प्रायोजक आहेत Veer karate martial art academy Paranda. Paranda येथे अधिकृत भव्य कराटे प्रशिक्षण वर्ग. स्थळ पंचायत समिती मैदान परंडा. अधिकृत प्रशिक्षक संपर्क Santosh Shinde, black belt second degree व योग प्रशिक्षक. Pandurang Thosar, black belt second degree व मर्दानी खेळ प्रशिक्षक. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव हिच्या नावे सोलापूर जिल्ह्यात देखील कोट्यवधी रुपयांची संपत्ती असल्याचे समोर. बार्शी तालुक्यातील शेंद्रे गावातील जी जमीन ज्योती मंगल जाधव यांच्या त्या शेत जमिनीवर स्वराज्य संदेश. बार्शी तालुक्यातील शेंद्रे गावात ज्योती वाल्मिक कराड यांच्या दुसरी पत्नी मंगल जाधव हिच्या नावे चार जमिनीचे सातबारा असल्याचे ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले होते. बार्शीतल्या शेंद्रे गावात एकूण चार शेत जमिनी ज्योती जाधवच्या नावे खरेदी करण्यात आले असून त्यांचं क्षेत्रफळ साधारण छत्तीस एकर इतके आहे, तर अंदाजे मूल्य हे सुमारे दीड कोटी रुपये इतके आहे. दोन वर्षाच्या कालावधीत या चारही जमिनी खरेदी करण्यात आल्याची माहिती मिळते. याआधी ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यात दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट खरेदी केल्याचं समोर आलेलं होतं. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत देखील कोट्यवधी रुपयांची शेतजमीन खरेदी केल्याचे दिसते आहे. पांडुरंग ठोसर, स्वराज्य संदेश, बार्शी शेंद्री.
माणिक शिंदे.
तुम्ही किती वर्षापासून या शेतात काम करताय?
ते एक पाच सात महिने होते आम्हाला.
हं. कोणाची शेती आहे नेमकी?
शेत कोणाचं आहे नक्की काय सांगताच येत नाही मला, माहितीच नाही तर आपण कोणाचं म्हणायचं.
मग ह्या ठिकाणी तुम्ही कामाला कसे आलेत आणि कुठून आले तुम्ही?
का कामाला आम्ही लातूरवरून आलो.
हं. कोणी आणलं तुम्हाला इकडे?
लातूरला एक त्यांचा एक मुनी म्हणायचे होते, त्याने आणले. म्हणजे तुम्हाला काम नाव सांगत नाही आम्हाला, नाव माहितीच नाही तर आम्हाला काम आहे म्हणल्यावर आम्ही आलो आपलं.
काय त्या मुलींचं नाव काय?
म्हणले लय दिवसाचं काम आहे तुम्हाला, बऱ्याच दिवसाचं काम आहे म्हणले, वर्ष दोन वर्षाचं, तुम्ही येता का कामाला? तर हो आम्ही बोललो.
म्हणजे पहिल्यांदा बोलणे ठरलं का म्हणजे कुठं कामाला जायचंय, किती पगार देणार काय?
नाही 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 असं पुन्हा इथं वाटेने आल्यावर त्यांना आम्ही विचारलं की बाबा म्हणलं कुठं काम आहे? तर म्हणले बार्शीला आहे, शेतीतलं काम आहे आणि एवढा काय त्रास नाही काय नाही तुम्हाला, चांगलं काम आहे. ठीक आहे बाबा म्हणलं आम्ही, चला आपल्याला काय कुठेही काम करायचं. मग आल्यावर म्हणलं किती पगार देणार तुम्ही? तर म्हणले सात सात हजार महिना देऊ तुम्हाला. ठीक आहे म्हणलं. मग सात आम्ही दोघांचे चौदा हजार इथेच मग आपलं भागून जाते प्रपंच, म्हणून आम्ही आलो इथे. इथं आल्यावर आम्हाला वेळेला वेळेला पैसे महिना झाला की आमचे द्यायचे, ते सरांनी सरांनी द्यायचे.
हं. हां.
मग सरांनी एक दोन चार महिने दिले आम्हाला पैसे आणि पुन्हा पुन्हा तरी इकडं आलेच नाहीत.
कोण म्हणजे अं, कोण येत तुम्हाला पगार कोण देत होतं?
ते सर येत होते सर.
कोण सर कोण नेमके?
सरांचं नावच माहीत नाही आपल्याला, त्या ताईचे भाऊ म्हणायचे.
ताईचे भाऊ म्हणजे ज्योती ताईचे भाऊ
हा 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 ताई हा.
ते होते ते.
मग पुन्हा इथं दोन तीन माणसं होते दुसरे.
म्हणजे तुम्हाला स्टार्टिंगला त्यांनी सांगितलं का आपली एवढी एकर जमीन आहे, आपल्या त्यामध्ये काम करायचं आहे?
नाही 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 जमीन पिमीन काहीच सांगित नाही. म्हणले बागाई जमीन आहे आणि तुम्हाला फक्त फिरवायचं काम आहे तिथं.
म्हणजे बागायत किती आहे काय सांगितलं नव्हतं का?
नाही नाही, फक्त मोसंब्या लिंब
मग कुठल्या बेसवर तुमची पगार ठरली?
हे कामाचे म्हणले तुम्हाला एवढा कामाचा त्रास नाही आणि तुम्ही या वर्षी तुम्ही राहावा, एक वर्षभर काढा, नंतर तुम्हाला पगार आम्ही वाढवतो. ठीक आहे म्हणलं काय. आणि काम नव्हते ना आपल्याकडे जास्त, आमच्याकडे तिकडं.
हम्म.
मग त्यासाठी म्हणलं आम्ही चला बाबा ठराविक काम आहे, दोन रुपये कमी का असणार, चला म्हणून आम्ही आलो. मग इथं आल्यावर त्यांनी पगार आमची वेळ नाही नाही ताईला बघितले नाही, ताई आल्या नाहीत.
इथं ताई कधी आलेत का? ताईला तुम्ही बघितलंय?
मग आमची पगार जी सर म्हणायचे, त्यांचे भाऊ म्हणत होते
सर कुठं राहतात?
सर, ते भूमका परांडा असं म्हणायचे, भूम परांडा असं म्हणते. मग भूममध्ये राहतेत का परांड्यामध्ये राहतेत हे बी काय नक्की सांगता येत नाही आम्हाला.
तुम्ही कधी विचारलं बी नाही त्यांना पण?
नाही नाही यायचे, आम्हाला महिना झाला की पैसे द्यायचे आणि जायचे. त्याने आम्हाला सांगायचे हे काम मोसंबी पाणी वेळोवेळा द्या, लिंबाला पाणी वेळोवेळा द्या, गवत फिवत झालं तर मध्ये काढत राहा, तुमच्या मागं काय माणूस नाही काय नाही काय नाही. ठीक आहे, आम्ही तसं इमानदारीने कामं करत राहिलो. आता हे दोन तीन महिने दोन तीन महिन्यापासून तर आलीच नाही तिकडं.
आलेच नाही.
हो
मग तुम्ही कराडला ओळखता का?
नाही आलेच नाही.
मग कराड वाल्मिक कराड कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही बाबा,
मग तुम्ही मोबाईल बघता, टी व्ही न्यूज चॅनल?
काय मोबाईल आमच्यापाशी बारकाडे आहे, ती टी व्ही आहे पण बंद पडली आहे टी व्ही.
मग टी व्ही बघत नाहीत का तुम्ही? असं आहे का?
हो
वाल्मिक कराड कोण आहे तुम्हाला माहीत नाही?
नाही नाही
मग ते इथं कधी आले ते तर माहीतच नसेल तर.
नाही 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 आम्हाला येऊनच पाच सात महिने झाले.
हां,
हो
पण हे जागा ज्योती मंगल अं, जाधव यांचीच आहे ना?
म्हणतात आम्हाला सुद्धा, म्हणजे आम्ही नक्की आम्हाला त्यांनी आणले त्या सरांच्या मुणेमाने आणि आम्ही आलो काम करत राहिलो. आता आम्हाला वेळोवेळा पैसे मिळालेत, कोण मालकी कोण ताई मालकी म्हणायची असं, ताई कोणती मग कोणती ताई आहे की आम्हाला काही नक्की माहिती नाही.
तुमचे आता पगार तीन महिने झाले नाही म्हणता तुम्ही, मग तुम्ही कोणाला फोन केला नाही का आम्हाला पगार द्या काय?
हो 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 फोन त्यांच्या सरांचा नंबर आहे तिथे काय उचलतच नाहीत, बाकीचे कुणाचे नंबरच नाहीत आमच्याकडे.
हां,
सरांनी देत होते पगार द्यायची त्याने वेळेवर आम्हाला, महिना झाला की यायची द्यायची पगार त्यानं.
आता तीन हां हम्म.
हं.
तीन महिने तर पगार नाही त्यांची.
तीन महिने हो. आता अं, ह्या पा पंधरा दिवसाला आमुष्या येते ना, आमुष्याला आमुष्या किंवा परवा पौर्णिमा येते, तेव्हा आम्हाला तीन महिने होते बघा.
हां.
तीन महिने पगार म्हणजे दिलीच नाही.
दिलीच नाही. मग त्या पगारासाठी कोणा संपर्क केला नाही का तुम्ही?
आता कुणाचा करावा? इथं दोन तीन माणसं होती दुसरी कामाला.
हं.
महावीर एक म्हणायचं होतं, पुन्हा मुसलमानाचे दोघं जण होते, ती बंद झाले, ती बंद झाले.
हं. कधी बंद झाले ते?
त्यांना ब बंद होऊन काहीतरी मला वाटतं महिना दीड महिना झाले, दोन महिन्याच्या घरात.
पण ते का बंद झाले?
का बंद झाले आता का माहिती आहे. त्यांना म्हणलं तुम्ही कामाला येत का नाही इकडं?
हं.
म्हणले नाही, आमच्या मागं काम आहे दुसरे, आमच्या शेतातलं काम करायचे, आमचं काही येणं होत नाही. मग आमचे आम्हीच बघतोय आपल्या इकडे.
टोटल किती तुम्ही कर्मचारी इथं कामाला होते?
दोघं जण हवा आम्ही.
नाही नाही, आ- हे दोघं होते म्हणला ना तुम्ही पहिले.
हा, ते आबा एक म्हणायचे होते आणि भैया म्हणून एक त्यांचाच मुलगा असे होते, आणि अं, महावीर एक म्हणायचे इथले होते, ते पण बंद झाले.
हां हां हां. हं.
आम्ही आलो का पंधरा दिवसाला ते बंद झाले, आणि पुन्हा ते आबा बी बंद झाले आणि त्यांचा मुलगाही बंद झाला. आता शेवटी आम्हीच करावे.
मग आता तुम्ही बी तुमचे पगार नाही भेटलं, तुम्ही आता इथं राहणार का?
पगार नाही भेटल्यावर का करावं इथं? आम्ही का माती खावी का? आम्ही बी राहणार नाही. एवढं पाडव्यापासून बघायचं, दिली दिली, नाही दिली आपलं त्यांना सांगायचं बुवा जे आलं होतं त्यांना फोन करायचा, नसलं तर त्यांच्या कुठून तरी काहीतरी विचारून त्यांच्या घरी जायचं, बाबा ही आम्हाला काही इथं परवडत नाही, आम्ही इथं उपाशी मारायचे धंदे झालेत आमचे, तुमची तुम्ही आपलं रान काय ते तुम्ही बघून घ्या, आम्ही निघून जाणार. लेकरं बाळं दोन तीन लेकरं बाळं आहेत, शाळा करतात, मी एकटा नाही.
आता तुमच्या आता तीन महिन्याच्या दोघांचे मिळून किती पगार थकीत आहे?
आता बघा की सात हजार रुपये महिना किती पडेल?
एकाला का दोघाला?
नाही एकाला सात त्रिकी एकवीस एकवीस जवळजवळ चाळीस एक हजार आमची पगार निघत या चाळीस.
हां. ते कोण देणार पण आता?
तर त्यांच्याकडूनच घ्यायची. दिले दिले नाही ते काय आपल्या तकदीरचं नेले का? देवाने दिले आपल्याला, तकदीरचं जात नाही. ह्याने बुडवलं म्हणजे काय झालं? देवाने द्यावं आपल्याला, बस एवढे आहे आपलं. कसे तरी कसे तरी दिवस काढायचे, आपली गेलेली जबान आहे, जबानी तेवढे दिवस काढायचे. तुम्ही तिकडं आम्ही इकडं, रामराम ठोकायचा बस, जावा बाबा.
ठीक आहे, ओके.